ओंकार दशावतार नाट्यमंडळाने सादर केलेल्या देव डोंगर या काल्पनिक नाट्यप्रयोगाला रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. पौराणिक साज असलेल्या या नाटकातून कोकणातील एका गावातील मंदिराचा इतिहास उलगडून कलाकारांनी मच्छिंद्रनाथासह भगवान विष्णूच्या दहा अवतारांची सर्जनशील रूपे रसिकांसमोर सादर केली. ठाणे शहरातील शिवाईनगर उन्नती गार्डन मैदानामध्ये सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन एकोणीस जानेवारीपर्यंत करण्यात आलं आहे. या महोत्सवामध्ये रात्री कुडाळच्या ओंकार दशावतार नाट्यमंडळाने कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्याच्या हंबालपाड गावातील मच्छिंद्रनाथांची तपोभूमीचं महत्त्व सांगणारे देवडोंगर हे दशावतारी नाटक सादर केलं. तर प्रेक्षकांनी येथे उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तर खवय्यांनी विविध स्टॉल्सला भेट देऊन या ठिकाणी विविध प्रकारच्या खाद्यसंस्कृतीचा आनंद घेतला.
येता क्षणी ते दृश्य या मृत्यूलोकाच्या ठिकाणी आम्ही पाहिलं आणि ते दृश्य पाहून आमचं मन अगदी आई भयभीत बनलं गेलंय ग. भयभीत? हो. काय असं पाहिलं? एकच. हा. आज जिकडे तिकडे या मृत्यूलोकाच्या ठिकाणी अधर्म अत्याचार मातला जातोय. अगं कित्येक मानव आज अधोगतीला जात आहे, तिकडे तिकडे कलह निर्माण झालाय. मग आई, असं जर का घडत राहिलं असेल तर या भक्तांचं संगोपन होणार ते कसं काय?
आज सीताराम राणेंच्या पुढाकाराने चालू असलेला मालवणी उत्सव ही प्रत्येक दिवशी रंगत भरते आहे. आज आता दशावतारीचा कार्यक्रम चालू आहे आणि एवढी गर्दी आहे, एवढे लोक आहेत आणि सर्व स्टॉलला भेटायला देखील भेट द्यायसाठी ठाण्याच्या ठाण्याच्या बाहेरच्या कानाकोपऱ्यातले लोक जे आहेत ते या मालवणी उत्सवावर प्रेम करतात आणि त्यांनी देखील फार मोठी गर्दी केली आहे. शनिवार रविवारच लोक येतात असं नाही, तर आज सोमवारी वर्किंग डे असून देखील या ठिकाणी ती एक ओढ लागली की मालवणी उत्सव म्हणजे एक ही संस्कृती आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, खवय्यांना अतिशय उत्तम अशी मेजवानी आहे आणि त्याच्यामुळे दर दिवशी हा उत्साह जो आहे तो चढत्या कमानीनेच वाढतोय लोकांना.
मालवणी महोत्सवाचा चौथा दिवस आहे. नेहमीप्रमाणे उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. आज कुडाळवरून आलेलं दशावतार नाटक आहे आणि कोकणातल्या लोकांनी तुडुंब गर्दी पाहण्यासाठी केली आहे. गेले चार दिवस लोकांची गर्दी काही कमी झालेली नाही. कोणताही वार असो, आज खरं म्हणजे वर्किंग डे आहे तरीसुद्धा मैदान पॅक आहे. दर दिवशी नवीन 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 कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. उद्या या ठिकाणी पैठणीचा खेळ असणार आहे आणि त्याचबरोबर लहान मुलांच्या ज्या महाविद्यालय विद्यालयीन विद्यालयीन विद्यार्थ्यांच्या स्पर्धा आहेत आणि यानंतर एक लोककलेचा एक भाग पिंगळा हा कार्यक्रम आपण पहिल्यांदाच इथे आयोजित केला आहे. आणि विशेष म्हणजे बुधवारी पहिल्यांदाच मालवणी महोत्सवामध्ये महिलांची डबलबारी आपण इथे ठेवलं आहे. प्रचंड मागणी होती ज्याला, म्हणून ती आपण ठेवलेली आहे आणि लोकांचा उत्साह आहे, लोक रोज गर्दी करतायत. अ, सगळ्या प्रकारचं अ, काय म्हणता येईल भूक आपण या मग ती वाचकांची असो, मोठं पुस्तक अ, प्रदर्शन आपण अ, ठेवलेलं आहे, अ, काव्य स्पर्धा आहेत. त्यामुळे सगळ्या माध्यमातून लोकांना अ, एक अ, चांगलं अ, व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून कोकण ग्राम विकास मंडळ करत आहे.